नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकाची ओळख म्हणजे साधं, सोपं पण चविष्ट जेवण. आज आपण अशाच एका खास रेसिपीकडे वळणार आहोत, ते म्हणजे गरमागरम स्वादिष्ट उपमा. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरं, मोहरी, काजूचे काप, चण्याची डाळ, उडदाची डाळ, कढीपत्ता, लसूण, चवीनुसार मीठ, एक कांदा चिरून घेतला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, वाटाणे आणि रवा. चला आता आपण सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालते. इथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये आपण रवा घालून छान परतून घेऊयात. मी इथे बारीक रवा घेतला आहे, तुम्ही जाड रवासुद्धा घेऊ शकता. जाड रवा घेतल्याने तुमचा उपमा जास्त दाणेदार होईल. रवा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी रव्याचा छान सुवास येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे उपमा खूप चवदार होतो. रवा भाजून झाला आहे, तो मी काढून घेतला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण इथे फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे जवळपास दोन पळी तेल घातलं आहे कढईमध्ये कढईमध्ये. त्यामध्ये आपण चण्याची डाळ घालूया. उडदाची डाळसुद्धा घातली आहे, यामुळे र उपमा छान चवदार होतो. मोहरी घातली आहे, सोबतच जिरंसुद्धा घालून घेऊयात. मोहरी जिरं छान तडतडलं आहे, छान भाजून झाली आहे डाळ. आता मी इथे लसणाचे काप घातले आहे, कढीपत्ता, चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्यासुद्धा घालून घेऊयात. एक कांदा चिरून घेतलेला तो घालतीये. हे सर्व मिश्रण छान भाजून घेऊयात. कांदा गोल्डन होईपर्यंत भाजायचा आहे. वाटाणे घालतीये मी इथे. आता थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात वाटाणे येतात, त्यामुळे इथे वा वाटाणे वापरले आहेत. तुम्ही याच्या जागी शेंगदाणेसुद्धा घालू शकता. सर्व छान आपण मस्त भाजून घेऊयात. आता यावर चवीनुसार मीठ घालते. काजूचे कापसुद्धा घातलेत मी, हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असतील तर तुम्ही नाही वापरायचे. आता यावर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊयात. हे बघा, आता वाटाणे छान मऊसुद्धा झाले आहे. हे सर्व एकत्र करून आता आपण यामध्ये जो भाजून घेतलेला रवा आहे तो घालून घेऊयात.
मी इथे एक वाटी रवा घेतला आहे, तर त्याच्या प्रमाणात मी तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलं होतं बाजूला. जर तुम्ही जाड रवा वापरताय तर तुम्हाला थोडंसं पाणी जास्त लागेल. गरम पाणी यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे सर्व आपण एकत्र करून घेऊयात, म्हणजे जो रवा आहे त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. आणि यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. हे बघा, मस्त रवा फुलला आहे इथे. आता यावर आपण एक चमचा लिंबाचा रस घालूया. उपमा छान चवदार लागेल आणि आणि हे सर्व एकत्र करून घेतलंय. यावर छान मस्त कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपला उपमा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.